Hello everyone, kitchen court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. घरातील लहान मूल असू द्या किंवा आजी आजोबा, दोन्ही अगदी आवडीने खातील अशी गुळ शेंगदाण्याची चिक्की आपण आज पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाव किलो शेंगदाणे, पाव किलो गूळ आणि 1 चमचा तूप एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. सगळ्यात अगोदर आपण शेंगदाणे छान भाजून घेणार आहोत. शेंगदाणे छान लालसर रंगावर खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी मंद आचेवर आपण छान खरपूस शेंगदाणे भाजून घेणार आहोत. एक 15-20 मिनिटांनंतर छान शेंगदाणे भाजून होतात आपले. इतपत लो फ्लेमवर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत, म्हणजे त्याचं टरफल अगदी छान वेगळं होतं. मी शेंगदाणे थंड करून त्याचं टरफल काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर टरफल ठेवू शकता. त्यानंतर आपण चिक्कीसाठी लागणारा गुळाचा पाक बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाव किलो गूळ फोडून टाकलेला आहे. हा गूळ छान वितळवून घेणार आहोत आपण. आपल्याला गोड खाण्याची नेहमीच क्रेविंग होत असते, मग त्यासाठी ही चिक्की हा एकदम छान ऑप्शन आहे. चिक्की बनवण्यासाठी अगदी उपवासच असावा असं काही नाही. अतिशय हेल्दी असा ऑप्शन आहे, त्यामुळे आपण घरात बनवून ठेवू शकतो. लहान मुलांना शॉर्ट ब्रेकला देण्यासाठीही उत्तम ऑप्शन आहे हा. गुळाला 1-2 मिनिटांनंतर छान उकळी आल्यानंतर आपण पाक चेक करून घेणार आहोत. इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण छोटीशी गोळी सोडून घेणार आहोत. जोपर्यंत पाण्यामध्ये सोडलेली गोळी घट्ट होत नाही तोपर्यंत आपला पाक झालेला नाहीये. तुम्ही आत्ता पाहिलं असेल, अतिशय सॉफ्ट अशी गोळी होती आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा 2 मिनिटांनी सोडून बघितलेला आहे. आता अगदी छान घट्ट गोळा आपला तयार झालेला आहे. आता या स्टेजला मी त्याच्यामध्ये 1 चमचाभर जे आपण तूप घेतलं होतं ते तूप टाकून घेतलेलं आहे. तुपामुळे चिक्कीला अगदी छान फ्लेवर येतो, त्यामुळे आपण हे तूप टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण छान मिक्स करून जो आपण शेंगदाण्याचा कूट बनवून घेतला होता तो त्यात टाकून घेणार आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. त्यात शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पुन्हा एकदा सगळं छान हलवून घेणार आहोत आपण. अगदी 1 मिनिटभर हलवून लगेच आपण ते काढून घ्यायचं आहे.
सगळं छान मिक्स झालं की इथे एका पोळपाटला मी अगोदरच तूप लावून घेतलेलं आहे. पोळपाट आणि बेलणं दोन्हीलाही मी तूप लावून घेतलेलं होतं. त्यावर आपण हे चिक्कीचं मिश्रण काढून घेणार आहोत. आणि उलताण्याच्या साह्याने मी सुरुवातीला थोडंसं दाबून घेत आहे. कडा एकत्र येण्यासाठी आपण हाताने छान सगळं एकसारखं करून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला हवं तेवढं जाड किंवा पातळ चिक्की आपण लाटून घेणार आहोत. मी ते थोडीशी जाड ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याप्रमाणे अगदी छान दाबून घेऊन आपण लाटून घ्यायची आहे. अतिशय छान सॉफ्ट आणि टेस्टी बनते ही चिक्की. लाटून झाल्यानंतर गरम असतानाच आपण त्याचे काप करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर पुन्हा त्याचे काप पडायला त्रास होतो, त्यामुळे गरम असतानाच आपण त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही काप करून घेऊ शकता. आणि फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि नक्की लाईक करा. तुम्ही पाहू शकता अगदी गरम असताना सुद्धा आपली चिक्की छान वेगळी होत आहे. अतिशय सॉफ्ट आणि टेस्टी बनते ही चिक्की. गरम असतानाच मी तुम्हाला काढून दाखवत आहे. लगेच वेगळी झालेली आहे, अजिबात चिटकून वगैरे बसलेली नाही आहे किंवा तिचा भुगाही झालेला नाही आहे. मी 10 मिनिट थंड करून घेऊन नंतर पुन्हा हे सगळे काढून घेणार आहे. फोडूनही दाखवत आहे. अगदी इझिली बाहेर बाजारात मिळते तशी सॉफ्ट चिक्की बनलेली आहे आपली. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. Thank you so much.